मी जीवनभर त्याच्यासाठी अट्टाहास केलाय. कशासाठी? शेवटचा दिस गोड व्हावा. ऐका, आपली सगळ्यांची तयारी जगण्यासाठी चालली का मरण्यासाठी चालली? काहीच लक्षात नाही आलं अजून, काही नाही. बरं जाऊ दे. बरं, आपण रोज खातो कशासाठी? हा, जगण्यासाठी. आणि जगून काय करतो? मला परत खातो. आणि काय चाललंय? नित्य उठोनी खावयाची चिंता. चिंता रोज आहे. कशाची? काय ईदभर पोटासाठी जेवढ्या आठ आट्या चालल्यात ना, याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची टोपी त्याच्या डोक्यात, बरोबर ना? याच्या पायात पाय घाल, त्याच्या पायात पाय घाल, कशासाठी? मनानं जगण्यासाठी. पण जगून जगून काय केले? ऐका, ज्यांनी ज्यांनी जगण्याची तयारी केली त्यांचं काहीच राहिलं नाही, आणि ज्यांनी ज्यांनी जाण्याची तयारी केली ना त्यांचा आजही सोहळा होतो. नाही कळलं? नाही कळलं? परत बोलतो ऐका. तीनशे पंच्याहत्तर वर्ष झाले माझ्या तुकोबरायांचा वैकुंठ गमन सोहळा चाललाय. किती? किती? सातशे अठ्ठावीस वर्ष झाले ज्ञानोबरायांचा समाधी संजीवन सोहळा चाललाय. निळोबरायांचा पुण्यतिथी समाधी सोहळा होतो, नाथरायांचा षष्टीचा जलसमाधी सोहळा होतो. आणि आपलं काय? आपलं आपण गेलो एक फोटो, एका साईडला जन्म, दुसऱ्या साईडला मृत्यू, पंधरा दिवसात फोटो कुठंतरी धूळ खात पडतो. आपली जीवनयात्रा. पण तीनशे पंच्याहत्तर वर्ष झाले तुकोबरायन सदैव वैकुंठाला जाऊन आजही त्यांचं नाव घरोघरात घेतलं जातं.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती.
वा वा. ऐका ढोक चांगली, मनात एक कान करून ऐका. जीवन जगत असताना माणसानं इतकं सुंदर जगावं. महाराज म्हणतात, गेले दिगंबर ईश्वर विभूती. माझे साधू संत या मृत्यू लोकामध्ये जन्माला आले, जोपर्यंत कार्य करायचं होतं तोपर्यंत त्यांनी कार्य करून घेतलं. आणि ज्या वेळेस त्यांचा जाण्याचा दिवस आला, ज्या वेळेस ते निघून गेले, चंद्र सूर्य असेपर्यंत त्यांची कीर्ती पाठीमागे राहिली. अरे आपलं काय रे, आपण आपली गाडी, आपली माडी, आपल्या बायकोची गोल गोल साडी, आयुष्याच्या आयुष्य याच्यात गुंतत बसलो, आपल्या पाठीमागे काही राहत नाही रे. अरे ज्याची मुलं नीट त्याचं श्राद्ध नीट होतं, ज्याची मुलं नीट त्याचा न्हावा नीट होतो. अरे कित्येकांचं श्राद्ध सुद्धा आपण गेल्याच्या नंतर नीट होत नाही. ही आजच्या या कलियुगाची शोकांतिका आहे. मग काय जगलो आपण, कोणासाठी जगलो? अरे आजपर्यंत आपण बायकोसाठी जगलो, मुलांसाठी जगलो, कुणी गावासाठी जगलं, कुणी समाजासाठी जगलं. पण कधीतरी अंतर्मुख होऊन विचार करा, अरे आपण आपल्यासाठी काय कमवलं?
याचा जीवनाच्या कोणत्या तरी वळणावरती विचार केला पाहिजे. अरे घर बांधलं पोरासाठी, गाडी घेतली पोरासाठी, बंगला बांधला पोरासाठी, जमीन घेतली पोरासाठी, अरे सगळं कमवलं पोरासाठी, पण आपल्यासाठी काय? आपल्यासाठी अरे कित्येक जण आम्हाला भेटतात आणि श्राद्धाची वेळ निघून गेल्याच्या नंतर म्हणतात, महाराज वर्ष श्राद्धाची तारीख होऊन गेली. अरे आपला बाप गेलेला सुद्धा कित्येकांच्या लक्षात राहत नाही. ही जगाची शोकांतिका आहे. मग मला वाटतं जीवन थोडा जगावं, भगवान परमात्माला हे वाटला पाहिजे, अरे आपली कीर्ती पाठीमागं राहिली पाहिजे जशी माझ्या संतांची राहिली.
राहिला त्या कीर्ती जगा
वा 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 विकी महाराज,
जगामध्ये जगामा राहिला त्या कीर्ती राहिला त्या कीर्ती राहिला त्या कीर्ती
क्या बात, जय हो.
हो राहिला त्या कीर्ती जगा राहिला त्या कीर्ती जगामध्ये गेले दिगंबर ईश्वर विभूती
वा वा
गेले दिगंबर विभूती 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 विभूती.
वा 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 वा. तुम्हाला काय टाळी वाजवायला काय टोल नाका पडतो का काय? जोरात तरी वाजवा, कौतुक करीत जा की. जाऊ द्या. राहुल महाराज यांनी कधी ऐकलेलं नसेल तो फायदा सांगतो आज कीर्तनात. पहिल्यांदाच आलोय तुमच्या गावाला, फायदा आहे कीर्तनात टाळी वाजवल्याचा. बारीक ऐका, अख्खं कीर्तन नाही कळलं तरी जमन, एवढं बरोबर घेऊन जा. कीर्तनात जर जोरा जोरात जर टाळी वाजवली तर आपल्या हाताची दंडरेषा वाढते, आपली दळिंद्री जाते. नाही कळलं? आपल्या हातावरची दंडरेषा डायरेक्ट इथून निघते ना, मधल्या बोटातून बाहेर निघते. आता वाजवा टाळी. हा परिणाम कशाचा? लाभाची आसे पुढे चाले मन. कारण लाभ दाखवल्याशिवाय टाळी तरी कशी वाजणार आहे बेटा? हो, कारण जेवढं काही चाललंय तेवढं सगळं फळ्यासाठी चाललंय ना, बरोबर ना? मी एवढ्या लांबून तुमच्या गावाला आलोय कशासाठी? बोला बोला, कशासाठी? अरे फळासाठी चाललोय ना. कोणत्या? हा श्रीफळ हो, श्रीफळ. तुम्ही विडाला विडाला नाही, यांनी अंदाज भरपूर लांब नेला हो, पण जाऊ दे, ऐका बारीक ऐका. आपलं काय राहतो माग? आपण आपण गेल्यानंतर अहो कडू घास कडू घास म्हणून दणकून आणि देत घरी. ही जगाची वस्तुस्थिती, ही जगाची रीत आहे, म्हणून जागा सावध व्हा. दहा गेले, वीस गेले, तीस गेले, चाळीस गेले, कधीतरी आपल्यासाठी जगून बघा. आपण चुकीचं वागतोय ना, याचं कारणच एक आहे, तुम्ही आम्ही आपलं मरण विसरलोय. काय विसरलोय? मरण विसरलोय. आणि ज्या ज्या माणसाने डोळ्यासमोर मरण ठेवलं ना, ती माणसं चालताना बोलताना वागताना नीट वागतात. सोपं बोलू का? एखादं आयुष्यामध्ये पेशंट असावं आणि त्याच्याजवळ ती tick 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 मशनीची चालू असावी आणि त्याच्याजवळ जाऊन बसावं आणि मग त्याचं बोलणं ऐकावं. कोणाचं? कोणाचं? सरळ बोलवतो. आपण सरळ वागत नाही याचं कारण काय? आपण विसरलोय काय? मरण. पण जरी किती जरी विसरलेलो असलो ना मरण, आवाज कमी नका करू दादा. विठाल,
विठाला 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 विठाला.
आपण किती जरी मरण विसरलेलो जरी असले ना तरी तुमच्या आमच्या जीवनात मरण येणार आहे. कारण माणसानं आयुष्यभर डोळ्यासमोर मरण ठेवलं पाहिजे. एक वाक्य बोलतो ऐका, पुढच्या क्षणाला मरणारे म्हणून आत्ताचा क्षण आनंदात घालवता आला पाहिजे, त्याला जगणं म्हणतात. काय? पुढच्या क्षणाला मर. सोपं बोल, महाराज घरी झाल्याची गॅरंटी आहे का? खरं बोला बरं. नाही नाही, मग काय होईल? बरं ठीक आहे, माझी जर तुम्हाला गॅरंटी नसेल तर मला तुमची गॅरंटी का घरी जाताल? आता बोला बरं. मग काय तुम्ही काय अमरपट्टा घेऊन आलात का काय? अरे मरावं तर प्रत्येकाला लागणार आहे ना.
जाणार देह जाणार, जाणार देह जाणार, जाणार देह जाणार, जाणार देह जाणार, जाणार देह हो जाणार हो जाणार, यासी काळोबा खाणार, जाणार हो जाणार, यासी काळोबा खाणार,
जाणार हो जाणार,
यासी काळोबा खाणार, देह जाणार हो जाणार, यासी काळोबा खाणार. जरी नाही काल तरी दुसरा येईल, जरी नाही काल तरी दुसरा येईल, जरी नाही काल तरी दुसरा येईल हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल. सरती शेवटी बा काळ बांधून नेईल, सरती शेवटी बा काळ बांधून नेईल.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल.
एका जनार्दनी आमचं काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचं काय बा जाईल,
काय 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 एका जनार्दनी आमचं काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचं
काय बा जाईल. हो पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा,
पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा,
पिंगळा महाद्वारी
बोली बोली तो देखा,
महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा.
म्हणून जागा, सावध व्हा, ध्येय जाणार आहे आणि कळून घ्या. हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल, हे जर नाही कळलं तर दुसरा येईल. काय सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून ने. इच्छा जरी नसली तरी वळकुटी बांधून घेऊन जाईल. कोण? काळ. मग एक काम करा, सावध व्हा. आणि जर नाही ऐकलं तर आमचं काय जाणार हो? हे एका जनार्दनी आमचं काय बा जाईल, एका जनार्दनी आमचं काय बा जाईल. काय जाणार आहे बाबा आमचं? ज्याचा हात मोडून त्याच्या गळ्यात पडन. काय जाणार आहे बाबा? काही जाणार नाही. म्हणून सावध व्हा, जागा. हे जागा रे भाईनो जागा, जागा रे भाईनो जागा,
हे जागा रे भाईनो जागा, जागा रे भाईनो
आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा,
जागा रे भाईनो जागा, जागा रे भाईनो.
जग जोगी जग जोगी जागे जाग बोलती,
जग जोगी जग जोगी जाग जाग बोलती,
जग जोगी जग जोगी जागे जाग बोलती,
जग जोगी जग जोगी जाग जाग बोलती.
आ बहुतानीचा फेरा आला या नगरा,
बहुतानीचा फेरा आला या नगरा,
बहुतानीचा फेरा आला या नगरा,
हो बहुतानीचा फेरा आला या नगरा,
बहुतानीचा फेरा आला या नगरा नगरा.
तिसरा फेरा आला जनगडा.
ए जग जोगी जग जोगी जग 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 जोगी जग जोगी जाग बोलती, जग जोगी जग जोगी जागे जाग बोलती.
जग जोगी जग जोगी जाग जाग बोलती, जग जोगी जग जोगी जाग जाग बोलती, जग जोगी जग जोगी जाग जाग बोलती, जग जोगी जग जोगी जाग जाग
अरे बहुता दिसा फेरा आला या नगरा. कोणा दहा गेले, वीस गेले, तीस गेले, चाळीस गेले, आता तरी पुढे हाची उपदेश नका करू अशा आयुष्याचा. दादा आयुष्याच्या कोणत्या वर्णावरती छातीत चमकन बारीक आहे का? आयुष्याच्या कोणत्या वर्णावरती कधी छातीत चमकन आणि कधी अलोकीची यात्रा संपावी लागेल बाबांना सांगता येत नाही. म्हणून जागवा. काय मागं कुटाणं झालं सोडून द्या, मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका. कारण आयुष्य थोडे, आयुष्य थोडे, अल्प आयुष्य मानव देह, शत गणिले ते अर्धरात्र खाय, मध्ये बालतो पिढा रोग क्षय, काय भजनासे उरले. हे बरं आहे बाबा. वय किती आता तुमचं मपलरीवाले? सत्तर. तुमच्या शेजारी सत्तर. एकाच वर्गात होते काय दोघं? बरं ठीक आहे. आप्पा तुमचं हा पासष्ट आणि तुमचं त्रेपन्न आणि तुमचं अ कुलाळ साहेब तुमचं अडोतीस. लय कोवळे अजून. <laughs> चला अडोतीस वर्ष, सत्तर वर्ष, सत्तर वर्ष. तुमचं लय बरं आहे, सत्तरी घातली. आम्ही पन्नास झाल्याची गॅरंटी नाही, आमचं मन का आताच कामातून गेलं. जर देवाने आमच्या पिढीला पन्नास वर्षाचं आयुष्य जर दिलं, त्याच्यातलं पंचवीस वर्ष गेलं कशात? कशात? झोपेत. खाली किती राहिलं? पंचवीस. त्यातलं पंचवीस वर्षातलं पंधरा वर्ष गेलं बालपण, शिक्षण, तारुण्य. खाली किती राहिले? दहा. त्यातलं पाच वर्ष गेलं पोरगी बघण्यात. कारण सध्या सगळ्यात मोठा दुष्काळ तेवढाच आहे. रोज मला कोणी ना कोणी भेटे, महाराज तुम्ही रोज एका तालुक्याला आहे, महाराज तुम्ही रोज एका जिल्ह्याला आहे, बघा तेवढं केवढं तेवढं लक्षात येत आहे ना. हा, आणि खाली किती राहिलं? पाच वर्ष लागले ना डोक सांगूची ग्रामपंचायत. काय भजनासी उरले ते. म्हणून एक काम करा, काय माग कुटाने झालं सोडून द्या, आता सावध व्हा, कारण आता तरी पुढे हाची उपदेश नका करू अशा आयुष्याचा. कारण कोणता दिवस कधी कसा येईल सांगता येत नाही. कोणी दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरवसा. आणि इतकं आयुष्य नश्वर, इतकं आयुष्य नश्वर. दादांनो, चालता बोलता आपल्या समोर माणसं पटापटा चालायला लागली.
त्या दिवशी एका हॉटेलमध्ये चहा पित होतो आणि चहा पिता पिता एक जणानं मला जे हरी घातला आणि जे हरी घातला, बाहेर आला, एक भरधाव गाडी आली, उडून गेली. एका क्षणात आयुष्य संपावं लागलं. एवढं आयुष्य नश्वर आहे. मी कित्येक दशक्रविधी असे केले, एका हातात बशी आहे, दुसऱ्या हातात कप आहे, कपातला चहा बशीत ओतून घेतलाय पण बशीतला घोट आत नेता येत नाही. इतकं आयुष्य नश्वर आहे. आत्ता दहा मिनिटापूर्वी बोललेला मनुष्य पंधरा मिनिटाला एखाद्याच्या स्टेटसला दिसतो, भावपूर्ण श्रद्धांजली. इतकं आयुष्य नश्वर आहे. म्हणून माणसाने सावध झालं पाहिजे. कशासाठी? तर मरण्यासाठी सावध झालं पाहिजे. मरण्यासाठी सावध होणं म्हणजे काय? मरण, मृत्यू येण्याच्या अगोदर माणसानं आत्मा आणि परमात्म्याचं मिलन करावं आणि शेवटचा दिवस गोड कसा होईल ना यासाठी माणसानं अट्टहास करावा. विठ्ठल. कारण नरदेहाला आल्याच्या नंतर करण्यासारखी तेवढीच गोष्ट आहे दादांनो. ही ज्याची मुलं नीट आहे ना त्याच्या जीवनात श्राद्ध नीट होईल, ज्याची मुलं नीट आहे त्याच्या जीवनात दहावा नीट होईल, आणि ज्याची मुलं नीट नाही ना मला नाही वाटत त्याचं मागं नीट होईल, अजिबात नाही ना. कारण श्राद्ध का करायचं, कोणाचं करायचं, बारीक आहे का, कशासाठी करायचं, त्याचेही कारण आहे. कारण कारणाशिवाय कार्य घडत नाही बाबांनो. ज्याची मुलं नीट आहेत ना त्याचं श्राद्ध नीट आहे, ज्याची मुलं नीट आहे त्या दहावा नीट आहे. काहींचं मला तर फोन येतात, महिना महिना वर्ष श्राद्ध होऊन जातं, तारीख होऊन जाते आणि मग फोन करते, महाराज श्राद्ध करायचं होतं, कधी होतं, म्हणजे तारीख होऊन गेली, आता काय करता येईल का? काय करता, काय करता? हा, अहो कित्येक दहावे आपल्या ग्रामीण भागात लय बरे, दहा माणूस जातोय त्या दिवशी अंत्यविधी, दुसऱ्या दिवशी सावडण्याचा कार्यक्रम आहे, दहाव्या दिवशी दहावा आहे, तेराव्या दिवशी तेरावा आहे. अहो बऱ्याच ठिकाणी दहावे पाचव्या दिवशी तिसऱ्या दिवशी आले. बऱ्याच लोकांना विचारलं, म्हणलं का हो असं करता, म्हणतात आमची बावकी मोठी आहे, मग आमचं सुतकं भेटत नाही म्हणून आम्ही पाचव्या दिवशी आणले. एक वाक्य बोलू का, पूर्वीच्या काही माणूस गेल्यानंतर लोक सुखदुःखात सामील व्हायची, आता लोक नुसतं प्रोटोकॉल करतात. दुःखात किती, पूर्वीच्या काही माणूस गेल्यानंतर दहा दहा दिवस चूल पेटली जात नव्हती, आता आता लगेच बाबा म्हणते लगेच पेटली जाते संध्याकाळची. ही आपल्या जीवनाची वस्तुस्थिती. म्हणून काय कशासाठी जगतोय आपण याचा माणसानं कधीतरी विचार केला पाहिजे. कारण आयुष्याच्या वळणावरती हे सगळं सोडायचे, पण हे कधी कळतो, कधी कळतं? कळो येईल अंत काळे,
कळो येईल अंत काळी,
प्राण प्रयाणाचे वेळी,
प्राण प्रयाणाचे वेळी,
आराते निराळे,
हो राहते निराळी,
रांडा पोरे सकळ, रांडा पोरे सकळ,
हो रांडा पोरे सकळ, रांडा पोरे
कळो येईल अंतकाळी प्राण प्रयाणाच्या वेळी, राहती निराई रांडा पोरे. सगळं एक वाक्य बोलतो, पास समजलं तर. कोट्यावधी रुपयाचा जरी बंगला असला, त्या लाखो रुपयाचा जरी बाथरूम असलं दादांनो, तरी शेवटची आंघोळ मात्र आपल्याला घालणार आहे. कुठं? बोला बोला बोला, कुठं? अंगणात. कशावर घाली ते? तुमच्या लोक मारात्यात का नाही? आता तिथून चालू करीतो. हा, आंघोळ शेवटची कुठं घालते? अंगणात. कशावर घालते? खाटव. पूर्वीच्या काही पा फळ्या होत्या, फळ्या गेल्या. तुमच्या काळात लग्नात काय आलते? खाटं चालती ना? आलीच नाही. अरे अरे अरे, रॉंग नंबर लागला. जाऊ द्या मरू द्या. इथं कित्येकांच्या लग्नात, आप्पा तुमच्या लग्नात काय होती? खाटच होती का? जाऊ द्या, तुम्ही नाही म्हणले जी जी हा म्हणते. चला, हा काय खाट होती. मग आता खाटा गेल्या, आता काय दिवाण आलेत? मग काय दिवाणच्या फळ्या मोडीत का काय? हा काय आता काय लोकांनी टेलरची फाळकी उतरवली. कशाला? कशाला? आंघोळीला. ही जा आपली वस्तुस्थिती, जागा सावध व्हा. कोट्यावधी रुपये जरी बा बंगला असला, त्यात लाखो रुपये जरी बाथरूम असलं, गार पाणी, गरम पाणी, हिटरचं पाणी, सोलरचं पाणी जरी असलं ना, तरी शेवट पाणी कसले? तीन दगडाच्या चुलीवरती त्या आणि अंगणातच घालतात आंघोळ. जागं व्हा, सावध व्हा. किती जरी डॅनलपच्या गादीवर झोपत असला, पैशाच्या गादीवर जरी झोपत असला, एम I D सीत लई पैसा मिळाला, लई जमीन गेली म्हणून किती जरी कॉलर जरी टाईट करून जरी हिंडत असला ना, तरी शेवट मात्र तिरडी आहे, बांबू आहे आणि त्याच्यावर शेवट सरमाडाची, वैरणचे समशान, जिथं सगळ्याची सारखी शान आहे. किती जरी घमेंडवादी जगत असला, किती जरी पैशाचा गर्व जरी असला ना, तरी शेवट मात्र कपाला चिटका रुपयाचा, रुपयाचा बोला ठोकळा कोणाचा असतो? मी काय एकट्याने काय उक्त घेतलंय का काय? शेवट रुपयाचा ठोकळा कोणाचा असतो? सोयऱ्याचा. म्हणजे आपला कामाला येत, आपलं किती जरी लाखो रुपये तिजोरी झाले तरी आपला कामाला येत नाही. ताई म्हणते डबुला असलं तरी येत नाही. काय आपलं कामाला येत नाही, मग कोणाचा येतो कामाला? बारीक आहे का? जवळजवळ नव्वद टक्के आपली तिरडी बांधताना शेजारी कोण असतं? पाहुणा असतात का भावकी असते? खरं बोला, खरं बोला, कोण असते? भावकी. मग तिरडी बांधायला कोण? भावकी. खांदा द्यायला कोण? भावकी. सरण रचायला कोण?
अरे भावकी तिला म्हणतात, जिवंत आहे तोपर्यंत जगू देत नाही आणि गेल्यावर त्यांच्याशिवाय जाता येत नाही. कोणाशिवाय? कोणाशिवाय म्हणा ना भावकी. मग शेजारी कोण असती? भावकी. इथं तिरडी बांधणारी कोणी असली लक्षात येईल, ती तिरडी बांधणारी हुशार मंडळी असते. तिरडी बांधून झाली की म्हणतात चला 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 रुपयाचा ठोकला द्या. सगळीजण खिशात हात घाली द्या. कशाला कशाला म्हणा ना ठोकळ्याला. सध्या अवघड बंद लई बंडल लई, पण अवघड आहे कशाचं म्हणा ना ठोकळ्याचं. ज्याच्या खिशात पटकन सुट्टा सापडन त्याचा कामाला. कोणाला कोणाला म्हणा ना आपल्याला. मग आता वाक्य ऐका, जीवन जगायचं असताना इतकं सुंदर जगा, इतकं सुंदर जगा, आपण गेल्यानंतर आपल्या कामाला कोणाचा ठोकळा येईल कपाला चिटकवायला सांगता येत नाही. जो देईल त्यानं मोकळ्या मनानं दिला पाहिजे, इतकं सुंदर जगता आलं पाहिजे. आणि जर आपण भावकीचं बांध कोरलेलं जर असलं गाड्यांनो आणि देणाऱ्याचा जर कामाला आला तर देणारा नक्की म्हणून घे माझंच बांध कोरलं माझंच कामाला आलं, घे. परत फेडायला जन्माला यावं लागेल. ऐका, फेडायला परत जन्माला यावं लागेल. म्हणून जन्माला यावं वाटत नसेल ना तर जीवन निष्कलंकित सुंदर जगण्याचा प्रयत्न करा. आणि मला वाटतं हेच कीर्तनातनं शिकवलं पाहिजे. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो, कारण किती जगला याला कुणी विचारत नाही, पण कसा जगला याला मात्र किंमत दिली जाते. म्हणून जागा, सावध व्हा दादांनो. अजूनही वेळ निघून गेलेली नाही, अजूनही सावध करण्याची वेळ आहे, सावध होण्याची वेळ आहे. कारण सावध झालं पाहिजे. सावध झालो, सावध झालो, हरीच्या आलो जागरणा, हरीच्या जागरणाला या सावध होऊन एवढंच काम करा. विठ्ठल.
विठ्ठला.
चला त्याच्या पुढे बोलतो. तिरडी बांधली, तिरडी बांधल्याच्या नंतर अंत्ययात्रा निघाली. अंत्ययात्रा निघाल्यानंतर विसावा देतात. देतात का? बोला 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 बोला. देतात. कोणाला? खांदेकऱ्याला का माड्याला? मला आम्हाला काय माहित, पिछे शाया ना आगे टाकाया, आम्हाला काय माहित. मागून चलत आले, पुढं चालले. तुमच्याकडे विसावा कुठे देतात? आमच्याकडं सांगतो, एकतर येशीच्या बाहेर किंवा स्मशानभूमीच्या अलीकडे. तुमच्या कसं काय? तसंच आहे, तुमचं ना आमचं सारखंच आहे. आमच्याकडे मेल्यावर जाळी त्या, तुमच्याकडं <clears throat> हा मग सारखं आपलं सारखं सारखं. हा कधी जातात? गेल्यावर जातात ना. विसावा कुठं देतात? मग मला एक अजून एक प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही. स्मशानभूमीच्या अलीकडे गेल्यावर कसं काय खांदेकरी दमात्यात?
डोक्याला ताण द्या थोडा, लय वाट लावले तुम्ही, लय वाट लावले, डोक्याला ताण द्या. विसावा नेमका कोणाला? खांदेकऱ्याला का मड्याला? मड्याला. त्याच्यात रामच राहिला ना, त्याला विसावा देऊन करिता काय? जोपर्यंत केशव आहे तोपर्यंत किंमत आहे. केशवातला के गेला, खाली काय राहिलं? शव. शव म्हणजे काय? प्रेत. प्रेत म्हणजे काय? डेड बॉडी. गावठी भाषेत बोलू का? मढ. आतला आहे तोपर्यंत विसावा मिळावा का आतला निघून गेला मिळावा? आहे तोपर्यंत. आणि आपल्याकडे कधी देते? म्हणा गेल्यावर. आणि खांदेकऱ्याला म्हणा होतं पहिलवान लावा की स्टार्ट टू एंड. हा, अरे विसावा हे विसाव्याचं प्रतीक आहे. कशाला म्हणतात विसावा? बारीक आहे का? विसावा कशाला म्हणतात? बारीक आहे का? विसाव्याच्या ठिकाणी इथं तिरडी म्हणणार कोणी आहे का? त्यांनी तर मानच खाली घातली असं नाही. बाबा काय विचारेन काय माहित बाबा, पण जाऊ द्या बरं, बाबांच्या लक्षात येईन, मग लक्षात येईन. उजव्या पायाजवळ, उजव्या पायाच्या गोट्याजवळ एक गोष्टच बांधलेली असते तिरटी घरून निघाल्यानंतर अंत्ययात्रा, आणि ती विसाव्याला सोडतात. काय असतात त्याच्यात? तांदूळ. वा बरोबर, आमच्या गावात पण तांदूळच असतात. काय असतात? तांदूळ. आणि तांदूळ सोडले जातात कुठं? कुठं? विसाव्याला. तांदूळच का सोडित? का सोडते? तांदूळ जर पेरला तो उगवतो का? बारीक आहे का? बारीक. तांदूळ पेरला तो उगवतो का? साळ उगवते पण तांदूळ उगवत नाही. विसाव्याच्या ठिकाणी बोध केला, या तांदळासारखं व्हा, परत या जन्म मरणाच्या आडगाडा पडू नका आणि विसावा मिळू द्या. कारण तांदळाची वासना संपली, तांदळाची तृष्णा संपली आणि तांदळाचा दिवस गोड झाला. आता तांदळाला जन्म मरण नाही. का बाबा? तर तांदूळ विसावा मिळाला. कोणाला? कोणाला? तांदळाला. पेरला तर उगवत नाही, तिथं बोध केला, या तांदळासारखं व्हा आणि जीवनात विसावा मिळू द्या, म्हणजे या जन्म मरणाच्या राटगात पडू नका. म्हणून तुकोबऱ्या सुद्धा म्हणतात आता आमची निश्चित झाली आणि आम्ही आता तांदळासारखं झालो आणि आम्हाला विसावा मिळाला. काय मिळाला? अभंगाचं दुसरं चरण.
आता निशिंतीने पावलो विसावा, आता निशिंतीने पावलो विसावा, पावलो विसावा, आता निशिंतीने पावलो विसावा. ओ कुंडली धाबा, कुंडली धाबा कृष्णेचे या, आता निशिंतीने पावलो विसावा, आता निशिंतीने
आता निश्चिंतीने पावलो विसावा. तांदळा जन्म मरण आहे का? बोलावं तर जीवनाच्या कोणत्या तरी आपण तांदळासारखं झालं पाहिजे. कसं? ऐका, बहिणीनं भाऊरायाला औक्षण केलं आणि औक्षण केल्यानंतर कुंकुम तिलक केलं आणि कुंकुम तिलकावरती काय चिटकवले? बोला बोला बोला, काय चिटकवले? तांदूळ. बहीण भाऊरायाला सांगते, भाऊराया या तांदळासारखा अक्षय हो. पहिला बोध केला, नाही ऐकला. दुसरा पण बोध केला. तुमची झाल्यात का? नाही झालं झालं. मग लग्नात काय टाकले? तांदूळ. अक्षदा कशाच्या असतात? तांदळाच्याच असतात ना. तिथं बोध केला, वधूवरांचे लग्न लाविती हे तो देखील बहुती, आपुले आपण लग्न लाविती हे तो अलक्ष गती. त्या वधूराणीला सुद्धा बोध केला, ए वधूराणी या तांदळासारखा अक्षय व्हा. तो बोध केला. म्हणा काय माहीत, नवरी नवऱ्याच्या नादात, नवरा नवरीच्या नादात, वऱ्हाड बरोबर, कोण कोणाच्या नादात आहे काय माहीत. तिथं बोध केला, नाही ऐकला, म्हणून विसाव्याला सुद्धा सोडले. काय काय? तांदूळ. आणि आता जर नाही ऐकलं तर अंत्ययात्रा प्रेतयात्रा पुढे निघून गेल्यानंतर आपण तिथं पाच पाच टाकीतो. काय तुमचं ना आमचं सगळं सारखं आहे का? काय टाकीतो? दगड टाकतो. का टाकता सांगू? आमचे गुरुवर्य विनोदानं बोलतात, परत जर जन्माला आलं तर गोट्यानं मारीन, येऊच नको, तू माणूस माणसात ठेवला नाही, येऊच नको, आयुष्यभर याची टोपी त्याच्या डोक्यात केली, येऊच नको, आयुष्यभर पायात पाय घालला, येऊच नको. हे जन्म मरणाचं दुःख सोपं नाही, परत जन्माला येऊ नको. मग काय कर आता? निश्चिंत पाव. काय कर? विसावा मिळू दे. म्हणजे कशाला मिळतो? म्हणजे विसावा फक्त एकाच गोष्टीने भेटतो, तो फक्त आणि फक्त नाममंगळाचे तेने गुणे. जर सद्गुरूचा आशीर्वाद आणि सद्गुरूकडनं नाम जर तुमच्या आमच्या जीवनात आलं तर खऱ्या अर्थाने तुम्हाला मला विसावा मिळतो. आत्मा आणि परमात्म्याचं मिलन होतं आणि आत्मा आणि परमात्म्याचं मिलन झाल्यानंतर अंतकाळी जर भगवान परमात्म्याचं नाम मुखातनं आलं तर दहावा करायची गरज नाही, तर श्राद्ध करायची गरज नाही, त्याच्या जाण्याचा सोहळा होतो. विठ्ठल.